काही लोकांच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे आणि ते आपली तहान भागवण्यासाठी या जनावरांचं, मुक्या जनावरांचं रक्त पिऊ इच्छितात, पण ही माणुसकी नाहीये. मित्रांनो, हैदराबादमध्ये एक नवीन संकट उभं आहे. हे एक मानव निर्मित नैसर्गिक संकट असून हैदराबादच्या चारशे एकरचं एक जंगल आहे. जंगलचे जंगल तोडले जाणार आहे. हे शिक्षण देणाऱ्या ठिकाणी हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या क्षेत्रातील हे चारशे एकरचं जंगल आहे आणि हे I T park साठी तोडण्यात येत आहे. लिटरली या जंगलची कत्तल करण्यात येत आहे. खास म्हणजे कोर्टाचा मनाई हुकूम असताना मध्यरात्री जेसीबी लावून ही झाडं तोडली जातात आणि हे सगळं कुणासाठी, तर बड्या राजकारण्यांसाठी आणि बिल्डर लॉबीसाठी. तेलंगणातील काँग्रेस राजवटीत हे समृद्ध जे जंगल आहे हे मोठ्या बेरहमीने हे सरकार उद्ध्वस्त करतंय आणि ही निसर्ग संपदा, ही जैविक विविधता आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. या जंगलातील प्राणी पक्षी सैरावैरा धावत आहे. निर्विकल्प प्राणी पक्षी झाडं यांची बाजू कोण मानणार आणि निसर्गासाठी आवाज कोण उठवणार, याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोड मध्ये आपलं स्वागत करतो. काय घडलं हे पाहूया. Hyderabad Central University H C U मध्ये सुमारे दोन हजार एकरचा हा युनिव्हर्सिटीचा परिसर आहे. यातील चारशे एकरची जमीन बिल्डरांच्या घशात घालण्याचा येथील तेलंगणाच्या काँग्रेस सरकारचा प्लॅन आहे. हैदराबाद विद्यापीठानुसार या जंगलात नैसर्गिक वेगवेगळ्या प्रकारच्या सातशे चौतीस प्रकारच्या वनस्पती, दोनशे वीस प्रकारचे प्राणी, त्यामध्ये मोर, हरणे, अजगर आणि शेकडो वर्षे जुनी झाडे आहेत. आणि त्यातही हे झाड जे किंवा हे जंगल जे हे नैसर्गिक जंगल आहे. हजारो इथे झाडं आहेत, हजारो इथे प्राणी आहेत, पक्षी आहेत आणि जैवविविधता इथे उपलब्ध आहे. आता या ठिकाणी एच सी यू म्हणजेच Hyderabad Central University आणि काही राजकीय पुढाऱ्यांच्या दबावामुळे येथे I T park उभारण्याचा प्लॅन केला आहे. आणि खास गोष्ट म्हणजे, विशेष गोष्ट म्हणजे या प्रकल्पाला कोर्टाने स्थगिती दिलेली आहे. झाडे तोडू नका असे स्पष्ट आदेश असतानाही सरकारने सलग आलेल्या सुट्ट्यांचा फायदा उचलत या प्रकल्पातील झाडं तोडली आणि ही झाडं लिटरली जेसीबी लावून रात्रीच्या अंधारात तोडली आणि त्याचा परिणाम परिसरातील जैवविविधतेवर झालेला आहे. या परिसरातील रात्रीच्या वेळेस विविध प्रकारचे मोर आणि पक्षी, प्राणी, हरण रात्री सैरा वैरा धावत होते, त्यांच्या किंकाळ्या, त्यांचे ओरडणे आसमंतात गुंजत होते. आणि ही जी मुकी जनावरं आहेत यांच्यासाठी आवाज उठवणारा कोण असा मोठा एक प्रश्न पडला होता. या प्रकरणामध्ये मोठमोठ्या राजकारण्यांची नावं येत आहेत. तर तेलंगणाचं काँग्रेसचं सरकार आणि काँग्रेसचे मुख्यमंत्री यांचीही नावं समोर येत आहे. I T कंपन्या, बिल्डर्स यांचा दबाव हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या प्रशासनावर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉर्पोरेट लॉबी आणि राजकीय हातमिळवणी झालेले असल्यामुळे हे जे कॉम्बिनेशन झालेलं आहे, हे कॉम्बिनेशन इथे मारक ठरत आहे. विकासाच्या नावाखाली निसर्गाचा विनाश करण्याचा इथे प्लान आहे. एकीकडे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स नाही, दुसरीकडे कोर्टाने स्टे दिलेला आहे आणि तरी सुद्धा सलग आलेल्या सुट्ट्यांचा फायदा उचलत रात्रीच्या अंधारात, कारण अगोदर इथे ज्यावेळेस कारवाई करण्यासाठी प्रशासनाची लोक आली होती त्यावेळेस येथील विद्यार्थ्यांनी या कारवाईला विरोध केला होता आणि त्यामुळे यांनी रात्रीच्या अंधारात जेसीबी लावून ही झाडं तोडली. आणि इतक्या रात्री देखील ज्या ज्या विद्यार्थ्यांना जसं जसं माहित पडलं हे विद्यार्थी समोर धावून आली, त्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला. अशा वेळेस या विद्यार्थ्यांवर हात उचलण्यात आला आणि पन्नास अशा विद्यार्थ्यांवर केसेस दाखल करण्यात आले ज्यांनी या वृक्षतोडीस विरोध केलेला आहे. खरं तर हे चारशे एकरचं जे जंगल आहे हे अर्ध्या रात्री त्यांनी भुईसपाट करून सोडलं असतं, परंतु विद्यार्थ्यांनी, या कॉलेजच्या युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी हे प्रकरण उघडं केलं. एच सी यू मध्ये या स्टुडंट्सनी प्रोटेस्ट चालू केला, विरोध प्रदर्शन चालू केलं. Save H C U forest म्हणून यांनी एक मोहीम स्टार्ट केलेली आहे. सोशल मीडियावरती पोस्टर्स आणि विविध माध्यमांतून यांनी आंदोलन उभारलेलं आहे आणि सगळीकडून एकच आवाज उठून येत आहे, एज्युकेशन इन्स्टिट्यूट हे शिक्षणाचं संस्थान आहे, हे जंगल तोडीचं केंद्र नव्हे, अशा पद्धतीचे आवाज लोकल नागरिक आणि पर्यावरण प्रेमी सोबत ऍक्टिव्हिस्ट जे समाजसेवी लोक आहेत हे देखील मैदानात उतरलेले आहेत. रात्रीची भयान अशी शांतता आणि त्यात घरघरता असा जेसीबीचा आवाज. जंगल लिटरली रडत होतं, मोर किंचाळत होते, पक्षी पक्ष्यांचा किलकिलाट होत होता, हत्ती आपली जागा सोडायला तयार नव्हते. दोनशेहून अधिक एकरची जी जागा आहे ती काही क्षणात नष्ट होण्याच्या मार्गावर होती आणि सरकारच्या आदेशाने बुलडोजर शिरले होते. नैसर्गिक शांतता पुसून टाकायचा यांचा प्रयत्न होता आणि हा प्रयत्न विद्यार्थ्यांनी काही अंशी तरी हाणून पाडलेला आहे.
या घटनेने मोठे प्रश्न उभे केलेले आहेत. हा कोणता विकास आहे? एकीकडे जंगल वाचवा, जंगल झाडे लावा म्हणून सरकारने घोषणा द्यायच्या आणि दुसरीकडे रात्रीच्या अंधारात कोर्टाचे आदेश असतानाही जंगलचे जंगल नष्ट करण्याचा प्रयत्न. चारशे एकरचं घनदाट आणि जुनं जंगल तोडून प्राण्यांचा अधिवास आणि जैवविविधता ही नष्ट करायचा हे विकास नाहीये, हे एक लिटरली आपत्ती आहे. काही लोकांच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे आणि ते आपली तहान भागवण्यासाठी या जनावरांचं, मुख्य जनावरांचं रक्त पिऊ इच्छितात, पण ही माणुसकी नाहीये. यातून आणखीन समोर दुसरे प्रश्न येतात, शैक्षणिक संस्था विकल्या जात आहेत का? ज्या शैक्षणिक संस्थेच्या जागा आहेत, मालकीच्या त्यांच्या जागा, भले सरकार त्यांचं मालक का असेना, पण अशा प्रकारे उद्ध्वस्त करणे हे कोणत्या नियमात बसतं? निसर्गाचे प्रोजेक्ट सेव्ह निसर्ग, सेव्ह फॉरेस्ट किंवा झाडे लावा, वृक्ष लावा, वृक्ष वाढवा हे फक्त कागदावर दाखवायचे. I T park असो किंवा स्मार्ट सिटी यांच्यासाठी झाडं तोडणं हा एकमेव उपाय का? हैदराबादमध्ये चारशे किंवा पाचशे एकरची जागा दुसरीकडे मिळत नव्हती का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. काही वर्षांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये जिथे आम्ही राहतो येथे असाच प्रकार करण्याचा प्रयत्न केला गेला होता. छत्रपती संभाजीनगरचं फुफ्फुस म्हणून ओळखलं जाणारं प्रियदर्शनी उद्यान सिडको टाउन सेंटरमध्ये एमजीएम रुग्णालय आणि एमजीएम महाविद्यालयाला लागून असं उद्यान जे लिटरली तुम्ही त्याला जंगल म्हणू शकता, आणि हे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शहरातील वाढत्या जमिनीच्या किमती पाहून हे उद्यान काही राजकारण्यांच्या नजरेत आलं आणि स्वतःच्या घशात घालण्याचा त्यांनी घाट घातला. लाल फितीतील अधिकाऱ्यांसोबत मिळून त्यांनी हे जंगल कापून काढण्याचा प्लॅन केला आणि तिथं त्यानुसार त्यांनी कामही चालू केलं. छत्रपती संभाजीनगरमधील काही जागरूक नागरिकांनी याविषयी आवाज उठवला आणि यानंतर येथे स्वतः मी आणि तत्कालीन दैनिक दिव्य मराठीचे संपादक रुपेश कलंत्री आम्ही दोघांनी जाऊन ह्या ठिकाणी पाहणी केली असता तेथे काय मोठ्या प्रमाणात गडबड चालू ती दिसली आम्हाला. मोठी पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष जुनी झाडं, झाडांच्या मुळाशी केमिकल टाकून ती झाडं मारण्याचं चालू होतं. या उद्यानात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या आगी लावून झाडं मारण्याचा आणि झाडं कापण्याचा, लिटरली झाडं कापण्याचा, झाडं आडवे पाडण्याचा प्रकार चालू होता. आणि सोबतच तिथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं त्यांना स्मारक करायचं, सोबतच त्यांनी तिथे शॉपिंग मॉल काय, तिथे काय फूड प्लाझा काय, अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी प्लॅन केले. छत्रपती संभाजीनगरमधील बागप्रेमी लोकांनी, पर्यावरणप्रेमी लोकांनी आणि दिव्य मराठीने आम्हाला या प्रकरणात खूप साथ दिली. आम्ही वेळोवेळी तिथे आवाज उठवला, दर रविवारी जाऊन तिथे श्रमदान केलं आणि दर रविवारी येनकेन प्रकारे तिथे झाडं नवीन लाव लावणे स्टार्ट केले.
ही बातमी सोशल मीडियात राहावी म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेतले. शक्य झालं तर सेलिब्रिटी बोलवायचं यासाठी देखील खूप प्रयत्न केल्यानंतर आणि सोबतच आमचे काही सहकारी होते ज्यांनी याचं कोर्ट मॅटर देखील केलं. सगळीकडून आवाज उठवल्या गेल्यानंतर या जंगलाचा काही भाग आम्ही मोठ्या मुश्किलीने वाचवू शकलो. कारण जे स्मारक व्हायचं होतं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचं, ते स्मारक त्याचं त्याचं काम चालू होतं, त्यासाठी काही झाडं कापली, आता त्यासाठी काही झाडं नवीन लावणार आहेत. ज्या पद्धतीने राजकारणी आणि अधिकारी जर मिळाले तर अशा प्रकारचे काम करणं खूप अवघड होतं. हे आम्ही लिटरली स्वतः केलेलं असल्यामुळं आम्ही समजू शकतो की हैदराबादमधील विद्यार्थी किती रिस्क, किती जोखमीचं काम आहे हे आम्ही समजू शकतो. आता सगळ्यात अगोदर जर आपण लक्ष देऊन पाहिलं तर हैदराबादमधलं प्रदूषण प्रचंड प्रमाणात वाढतंय, पाण्याची पातळी प्रचंड प्रमाणात कमी होते, आधीच जंगल संपलंय आणि त्यात जे थोडेफार बोटावर मोजणे इतकी जर जंगल जर उरलेले असतील तर त्यांचं संवर्धन करायचं सोडून सरकार अशा प्रकारे रात्रीच्या अंधारात त्यांची कत्तल करायचा जर विचार करत असेल तर पुढील जनरेशनने, पुढील पिढीने श्वास कशाचा घ्यायचा? म्हणजे ते एक मीम दिसतं, तोंडाला मास्क लावून पाठीवरती तुम्ही झाड लावून त्याचा ऑक्सिजन घेतायत, तर त्या पद्धतीचं तुम्हाला फ्युचर बघायचं आहे का? त्यामुळे हैदराबादच्या बाबतीत तर ही खरंच अद्भुत गोष्ट आहे. या विषयावरती विद्यार्थ्यांनी स्वतःहून निसर्ग रक्षणासाठी आवाज उठवला. निसर्गप्रेमी कार्यकर्ते, पर्यावरणाचे कार्यकर्ते, सामान्य नागरिक सगळ्यांनी मिळून आवाज उठवला, व्हिडिओ व्हायरल केले आणि याचे व्हिडिओ जर ए आय चे व्हिडिओ देखील आणि जे लिटरली असे व्हिडिओ आहेत जे तुमचं मन हेलावून टाकतात आणि खरंच लोकांची मन हेलावलीत. लोकांनी सोशल मीडियावर पोस्टचा वर्षाव केला. लोकांच्या जागरूकतेची ताकद, एकतेची ताकद आणि सोशल मीडियाचा योग्य प्रकारे वापर केला तर काय बदल घडू शकतो, काही अंशी का होईना. हे जे जंगल तोडीचं काम आहे हे सध्या थांबलेलं आहे. जेसीबी वगैरे बाकीचं सरकारी प्रशासन तामझाम सगळं तेथे आहे. सरकार कधी कोणत्या रात्री काय घात करेल याचा काहीही थांगपत्ता नाही, कोणी काही या संदर्भात काहीही सांगू शकत नाही. तरीही आतापर्यंत जितका विद्यार्थ्यांनी आवाज उठवलेला आहे आणि जितकं विद्यार्थी करत आहे हे खरंच खूप महत्वाचं आणि खूप निसर्गाच्या दृष्टिकोनातून तर खूप इम्पॉर्टंट असं काम आहे. या विद्यार्थ्यांची ताकद बनणं गरजेचं आहे. आज जर आपण गप्प बसलो तर उद्या हीच परिस्थिती आपल्या गावात, आपल्या शहरामध्ये, आपल्या शाळा कॉलेजेसमध्ये देखील होईल. आपल्याला या विषयावर काय वाटतं आपलं मत कमेंटमध्ये सांगा. असेच व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
Save forest, save future, save H C U forest हे हॅशटॅग वापरा. सोशल मीडियावर यांना प्रसिद्धी द्या. हा व्हिडिओ शक्य असेल तर आपल्या बागप्रेमी मित्रांना, पर्यावरण प्रेमी मित्रांना, जे निसर्गाच्या संदर्भात काम करणारे लोक असतील त्यांना शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, निसर्गाचं रक्षण करा. वंदे मातरम, जय हिंद.